राम राम मंडळी, priti's world 85 या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. सो आज आपण आलो आहोत एका नवीन मंदिराला भेट द्यायला. हे मंदिर पाहू शकता तुम्ही, तिरुमुर्गन समाज ट्रस्टचं मंदिर आहे. त्या ट्रस्टच्या मंदिराला आपण एक्सप्लोअर करूया.
हे मंदिर वसई रेल्वे स्टेशन वेस्टपासून फक्त 2.6 किलोमीटर अंतरावर आहे आणि हे मंदिर तुम्ही पाहू शकता. आता आपण इथे पोचलो आहोत. इथे एक खालती एक गणपती बाप्पाची एक छानशी सुरेख मूर्ती आहे आणि हे मंदिर दुसऱ्या माळ्यावर आहे. तर तुम्हाला पायऱ्यांनी सुद्धा जाऊ शकता. तर तुम्ही स्टेप चढू शकत असाल तर स्टेपने जा. त्या अगर जर तुम्हाला स्टेपने चढायचं नाही आहे किंवा तुमच्याबरोबर कोणी वृद्ध व्यक्ती असतील तर तुम्ही तिथे लिफ्ट आहे, सो त्या लिफ्टने सुद्धा जाऊ शकता. हे समोर पाहू शकता गणपती बाप्पाचं मंदिर आहे छान. आणि त्याच्या उजव्या साईडने हे बघा, तर मी चालत चालली आहे, त्या उजव्या साईडने ही आहे लिफ्ट इथे. तर या लिफ्टने आपण आता जाणार आहोत दुसऱ्या माळ्यावर. आधी जेव्हा आम्ही लिफ्टमध्ये गेलो तेव्हा विचारायचं विसरलो की आम्ही पहिल्या माळ्यावर आहे का दुसऱ्या. तर आधी मी आत पहिला माळा दाबला आणि त्याच्यानंतर कळलं की नाही, दुसऱ्या माळ्यावरच आहे. सो त्यामुळे आम्हाला नंतर कळलं की दुसऱ्या माळ्यावर हे मंदिर आहे. आणि या मंदिरामध्ये गणपती बाप्पाची छानशी अशी मूर्ती आहे. त्याचबरोबर मुरुगन स्वामी ची मूर्ती आहे. त्याचबरोबर विष्णूजी म्हणजे बालाजी जे आहेत ती विष्णूजींची मूर्ती इथे आहे. तर चला आपण बघूया. खूप सुरेख आणि सुंदर असं मंदिर आहे. तुम्हाला कधी भेट भेट द्यावीशी वाटली ना तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याचा ॲड्रेस नक्कीच देऊन ठेवेन मी तुम्हाला. हे बघा, आम्ही पहिल्या माळ्यावर आलो आणि आम्हाला कळलं की इथे नाही मंदिर, सो आम्ही दुसरा माळा दाबला. सो आता आम्ही चाललो आहोत दुसऱ्या माळ्यावरती. बघूया आता येईल आता दुसरा माळा. हा बघा आलेला आहे आता दुसरा माळा. चला, आणि समोरच दिसेल तुम्हाला सुंदरसं असं मंदिर. मी मागे पण ना एक मंदिर शूट केलं होतं, ते खूप सुंदर वाटत होतं. तसंच हे पण मंदिर सुंदर आहे. बघा, हे जे दगडी बांधकाम आहे बघा, ग्रीन ब्लूइश असं मार्बल आहे. खूप सुंदर बांधकाम आहे याचं. हे आहे विष्णूजींचं मंदिर म्हणजेच बालाजी टेम्पल. हे बघा, खूप सुंदर आणि सुरेख असं मंदिर आणि त्यातली मूर्ती आहे. हे बघा, इथे गरुड वाहन आहे त्यांचं आणि इथे आहे मुरुगस्वामी.
साऊथ इंडियाचे लोकंचं हे टेम्पल आहे, तर साऊथ इंडियाचे लोक खूप मानतात ह्या देवांना. सो हे आहे मुरुगन स्वामींचं टेम्पल किंवा आपण म्हणू शकतो कार्तिकचं मंदिर, कार्तिक देवाचं, कारण कार्तिकेश्वर म्हणजे गणपतीचे भाऊ कार्तिक, कारण की त्यांचं वाहन होतं हे मोर होता. आणि इथे गणपती बाप्पाची मूर्ती आहे. बघा, मस्त असं सोवळं नेसवलं आहे देवाला छानपैकी. ही गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि ह्याच्या ज्या मंदिराच्या पूर्ण असं चौकोन आहे. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर वरती रेखीव काम आहे, अगदी सुंदर असं रेखीव काम आहे. आणि इथे बघा, हे असे चौकोन आहेत ना, ह्यामध्ये सगळ्या चौकोनांमध्ये अशा खूप छान अशा देवांच्या मूर्त्या ठेवल्या आहेत. हे बघा, आता आम्ही प्रदक्षिणा घालतोय आणि त्याबरोबर तुम्हाला अशा छान चौकटीत ठेवलेल्या तुम्हाला मूर्त्या दाखवतो. खूप सुंदर अशा गणपती बाप्पाच्या मूर्त्या आहेत, त्यांनासुद्धा सोवळं नेसवण्यात आलेलं आहे. ह्या साईडला पण आहे. हे बघा, खूप छान मूर्त्या आहेत, एकदम सुरेख मूर्ती आहे इथे. इथे सुद्धा आहे. म्हणजे गणपती बाप्पांचं जसं अवतार होते तशा त्या वेगवेगळ्या अवतारातल्या त्या मूर्त्या. आता ह्या मुरुगन स्वामींचे जे वेगवेगळे अवतार होते त्यांच्या अशा वेगवेगळ्या अशा मूर्त्या अशा चौकडीत बसवत आल्या आहेत. आणि वरचं तुम्ही कळस बघू शकता, किती सुंदर असा कलरनी सजवलेला होता. आणि हे जे मार्बल आहे ना, हे पूर्ण ग्रीन आहे आणि ब्लूइश असं दिसतं. ह्याच्यावर उजेड पडला ना की ते ब्लूइश दिसतं आणि अन्यथा हे ग्रीन कलरचं आहे थोडंसं. हे बघा, इथे विष्णूच्या पण वेगवेगळे अवतार होते, त्यांच्या मूर्त्या आहेत. या बघा, खूप सुंदर अशा मूर्त्या ठेवलेल्या आहेत. मला ह्याचा कळस खूप आवडला. तुम्हाला देखील या मंदिराला भेट देणे शक्य असेल तर नक्कीच भेट द्या. त्याचबरोबर मी तुम्हाला ह्या मंदिराचं लोकेशन आणि इथला ॲड्रेस वगैरे सगळं मी तुम्हाला टायमिंगसहित डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला मेन्शन करेनच. त्याचबरोबर हा पाहून घ्या, टायमिंग आहे तो. आणि इथे कसं यायचं तर तुम्ही इथे रिक्षानेसुद्धा येऊ शकता डायरेक्ट, कारण की खूप जवळ आहे हे. तर चला, I hope हा मंडळी व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.